श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्ते स्वामी भक्तांनो. तर सकाळ झाली होती. मिष्टीला सकाळी सकाळीच नवीन ड्रेस घालण्याचा खूप इंटरेस्ट आहे आणि तिने घातला आणि ऐकतच नव्हती ती. तर तिची फ्रेंडसुद्धा आलेली होती. मग तिला मी खायला दिलेलं होतं नाश्त्यासाठी. तर मग माझी तयारी मी करून घेतली, आंघोळ वगैरे करून, आणि आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये. मग मिष्टीचीसुद्धा आम्ही आंघोळ वगैरे करून दिली आणि तिला तयारी वगैरे करायचा खूप इंटरेस्ट आहे आणि ती रडतसुद्धा नाही. तर तिने तयारी वगैरे करून घेतली. मग आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये. तर मग तिने पण तयारी केली ना, आम्ही समोर गेलो आणि मग मला फुलं दिसले, छान होते आणि ते महादेवाला खूप प्रिय असतात. तर व्हाईट कलरचे फुलं तर मी घेतलं. मी माझे दर्शन करून घेतलं पहिले. जे काही आपली मनोकामना असतात ते पूर्ण होतात असं सर्वांचं मत आहे आणि माझंसुद्धा. तर भोलेनाथ सर्वांच मोठे महादेव आहे. तर मी पूजा वगैरे करून घेतली. आता मिष्टी, जसं आपण मिष्टीला सांगायची गरज नाही आहे, जसं मोठ्याचं अनुकरण लहान करतात असं म्हणतात ना, तशाच प्रमाणे माझं ते बघत होती. मी जशा पद्धतीने पूजा करत होती तशाच पद्धतीने मिष्टीसुद्धा करत होती. तर बघू शकता तिने दर्शन वगैरे करून घेतलेलं आहे. चंदन वगैरे जे काही लावायचं आहे ते लावून घेतलेलं आहे आणि नंतर मग तिने नंदी महाराजाची पूजा वगैरे केलेली आहे. बघू शकता जसं मी करते तसंच ते करत आहे. पाणी वगैरे टाकणं तिला सांगायची गरज नाही आहे, तर ती करून राहिली पूजा. तर ती म्हणत होती मीच करते, मीच करते, गळा मला देऊन दे, मीच टाकते. तर मग देऊन दिलं तिला. तर ते दर्शन करत आहे, बघू शकता. दर्शन झालं आमचं. तर आता निघालो होतो घरी. तर घरी आलो, घरची पण पूजा करून घेतलेली आहे. मिष्टी पण समोर बसून होते. नंतर माझी बहीण साक्षी आहे, तिने जेवणामध्ये काय बनवलं हे मला बघायचं होतं, कारण सकाळचा स्वयंपाक ते करते आणि संध्याकाळचं मी. तर बघितलं तर तिने वरण केलेलं होतं आणि भेंडीची भाजी वगैरे, जेवण वगैरे चारून घेतलं आहे, गोळ्या दिल्या आणि मग थोडं आराम. दुपारची वेळ होती, कपडे धुवायचे होते, कपडे धुवून घेतले आणि नंतर मिष्टी खूप रडत होती, कारण तिची मामा तिला नेलं नव्हतं बाहेर फिरायला. तर मग तिला मी गाडी दिली होती, ती बसून होती गाडीवर तिच्या. आणि नंतर तिकडे बाहेर मुलं वगैरे होते खेळत, तर ते सुद्धा. आणि इकडे माझी मावशी लागते चुलत, ती पण होती आणि मिष्टी खूप रडत होती. आणि त्यानंतर कुल्फीवाला पण आला होता, कारण तुम्हाला तर माहिती आहे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कुल्फी वगैरे खूप नॉर्मल झालेलं आहे, पण छोट्या बच्चांना आज तब्येत वगैरे नाही राहत, बिघडत राहते. तर ते खूप रडत होती मिष्टी आणि मग तिला मी रडणं चूप झालं पाहिजे याच्यासाठी मी तिला मग टरबूज वगैरे दिलं, ज्यूस करून दिलं तिला, कारण तसंही तिची तब्येत वगैरे नव्हती. तर मग ते पिला तिने. आणि नंतर दुपारची वेळ होती आणि लाईन पण नव्हती, खूप जात होती. तर तिला मग मी थोडं बाहेरच ठेवलं आणि तिची मैत्रीण आली होती मग माझ्या घरा साईडलाच राहते, तर ते पण खेळत होते तिच्यासोबत. बच्चे लोक खेळतच होते, तर वरतून बघते की घरट्यातून चिमणी पडलेली होती आणि तसं लगातार 2-3 दिवस झाले चिमणी माझ्या घरामध्येच पडत आहे. तर बघू शकता तुम्ही, त्याची जी काही आई आहे ते खूप पिल्लूला बघत आहे. तर मग दादांनी घेतलेला आहे पिल्लू, कारण ते कसं असतात, माणसाचा हात लागला तर ते चिमणे वगैरे जे आहे ना त्याला मारून टाकतात, ते ठेवत नाही. म्हणून मला मला वाटलं की आपण आपल्या घरातच सेफ ठेवावं, मग त्याची केअर केली. 5 वाजलेले होते आणि नंतर मी पाणी वगैरे टाकून घेतलं आहे थंड. संध्याकाळची वेळ होती, दिवाबत्तीचा टाईम होता, तर मी दिवा वगैरे करून पूजा करून घेतलेली आहे. नंतर मग मला भाजी करायची होती. इकडे पाटोळीची भाजी करून घेतलेली आहे मी. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला मला सांगा नक्की, आणि भाजी कशी झाली ते सुद्धा सांगा. शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth. Jai.